कुठून आला?
देवकन्या ब- राम माने, भरमगावून आला आम्ही.
हा, काय झाले?
खडी नुसती खडी पसरून टाकल्या रोडवर, आज तर तयार झालेला नाही.
सहा महिने झाले.
हा.
तर पाच सहा महिने झाले नाही, ती दगडाची खडी आहे मोठी मोठी.
हा.
गाड्या जात नाही, त्या लेकरं जात नाही ते.
हा.
कसलं ते वाहन वाहन सुद्धा माणसाचं सुद्धा यायला जायला येईना.
मग आता कशाला आला इथं?
मग त्या अडचणीसाठी सांगायला आला बाय आम्ही. आम्हाला त्रास, आम्ही रोज आम्हाला शेताला जावं लागतंय, रोज शेताला जावं लागतंय. लेकरं आहे ती शाळेला जाणार येणार.
तुमची समस्या जर सुटली नाही तर पुढे काय करणार?
समस्या नाही झाली तर काहीतरी आम्ही कारवाई करू त्याच्यावर. नाही झाल्यावर तिथं काय ज्याने घेतलंय त्याने आता त्याच्याच बोलणारच त्याला आम्ही. आम्हाला बेजारी व्हायली, तापवली लेकरा बाळा, काय करा, माणसं पडा तिथे गाड्यावर चढायला नाही. आज ती रेकॉर्डिंग रोड आम्ही दाखवायला सुद्धा आणला असता, पण आम्ही आणला नाही. मोबाईलवर बी पाठवलं असं बघितलं बी असं.
गेले.
शरद शावराज पाटील माझं नाव आहे. आमच्या गावामध्ये कुराडे म्हणून अं, जे गुत्तेदार आहेत त्यांनी दोन अडीच वर्ष होत आलं, अजून काय रस्त्याचं काम होईना गेले. त्याच्यामुळं आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला आलतो.
काय मागणी केली आता?
कलेक्टर साहेबाकडे चाललोय आता आम्ही.
हा, काय निवेदन काय लिहिलंय?
नाही, द्यायचंय नियोजन आता जाऊन.
काय लिहिलंय निवेदनात?
हा,
निवेदनात काय लिहिलंय?
तो आता काय आमच्या रस्त्याचं काय करता का नाही म्हणून त्यांच्याकडे कलेक्टरकडे चाललोय आता आम्ही. नियोजन अजून लिहिलेलं नाही, लिहितोय आम्ही. त्यांचा कलेक्टर साहेबाचा वि- सल्ला घेऊन आम्ही पुढचा मार्ग करणार आहे.
काम का थांबलंय नेमकं?
ते आता त्यांनाच माहिती का थांबले काय.
हा, किती वर्ष झालं?
गुत्तेदारालाच माहिती. दोन अडीच वर्ष होत आले, खडी टाकले, चाला येईना ना काय, लो- लोकांना त्रास व्हायलाय, लहान मुलांना त्रास व्हायलाय.
चला की नाही कुठला तुझा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.